राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार हे सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्यासाठी सोलापूरला आले असता त्यांनी राज्याच्या आरोग्य विभागावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. राज्यात आरोग्य विभागात सेवा देण्यापेक्षा पैसे कसे काढता येईल, भ्रष्टाचार कसा करता येईल यावर भर दिला जात आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेत केला होता. दरम्यान आरोग्य विभागाच्या याच आरोपाला शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर देताना आमदार रोहित पवारांचे संस्कार त्यांच्या वक्तव्यावरून दिसतात, ते आणि त्यांचा परिवार हेच कार्य करतात, त्यामुळे त्यांना सर्वत्र हेच दिसते असे सांगत जोरदार हल्लाबोल केला. पहा काय म्हणाले शिवाजी सावंत आणि अमोल शिंदे.
आरोग्य विभागावर काल आम्हाला कळालं की रोहित पवार यांनी आरोप केले. खरं तर वास्तविक गेल्या 2.5 वर्षाखाली तेही सत्तेत होते. सत्तेत असताना त्यांच्या वडिलोपार्जित ते बरेच वर्षापासून सत्तेत आहेत आणि ती लागलेली त्यावेळेची भ्रष्टाचाराची सवय. त्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळेस सत्तेत असलेला माणूस अशाच पद्धतीनं काम करतो. पण वास्तविक बघितलं असेल, राज्याचे आरोग्यमंत्री हे स्वतः व्यवसाय करून त्यांनी व्यवसायात स्वतःची उंची तयार केलेली आहे. आज शिक्षण क्षेत्र असेल, साखर कारखाने असेल, त्याच्यामुळे त्यांना अशा कुठल्याही गोष्टी करायची गरज नाही. फक्त त्यांचे रोहित पवारांचे ते संस्कार असल्यामुळे त्यांना ते सातत्यानं समोर येत आहे.
आरोग्य शिबिर वगैरे, आरोग्य शिबिराविषयी तर सांगा सोडा, आरोग्याचे चांगले कामं कधी झालीच नाहीत. त्यांच्या काळातलं जे त्यांच्या लक्षात येते, त्यांनी जे करून ठेवलेलं आहे तेच त्यांच्या लक्षात येणार ना.